हाय सर्वांना नमस्कार, कसे आहात? तर आता सगळ्यांना माहितीच आहे गणपती येणार आहेत आणि गणपती येण्यासाठीची खूप एक्साइटमेंट असते, खूप खूप जास्त आतुरता असते. तर त्या आतुरतेचा एक भाग असतो तो म्हणजे घराची साफसफाई, कारण की आता गणपती बाप्पा येणार, आगमन त्यांचं होणार आहे आणि ते आल्याच्या नंतर ते त्यांच्यासोबत येताना सुख समृद्धी ज्ञान सगळं काही घेऊन येणार आणि घरात जर अस्वच्छता असली तर त्या सगळ्या गोष्टींचा काय उपयोग. त्यामुळे मग पहिले आम्ही आज काढणार आहे घराची साफसफाई. तर तुम्हाला दाखवते जरा. आज मांडणीवरचे डबे घासण्याचा प्लॅन आहे. तेवढ्यात नशिबाने एक गोष्ट फार छान झाली, ते म्हणजे ही की आज बऱ्याच दिवसानंतर ऊन पडले, त्यामुळे आज जितकं शक्य होईल तेवढं मी करणार आहे. त्यासाठी स्पेशली सुट्टी घेतली आणि देवबाप्पाला इतकी प्रार्थना केलेली होती की ऊन पडू दे, जेणेकरून असं नको व्हायला की मी ज्या दिवशी सुट्टी घ्या दिवशी पाऊस असेल धो धो आणि मग हे डबे वाळवायचे कुठे. आणि तुम्हाला माहिती वाळवण्याचं सामान जर व्यवस्थित नाही वाळला गेला तर तो खराब होतो, त्यामुळे मग ते मनात एक हे राहून जाते, दुखदुख राहून जाते. तर त्यासाठी असं होतं आणि ऊन काय आपल्या हातात नसतं, त्यामुळे देवाकडे प्रार्थना करण्याशिवाय काय पर्याय नव्हता. पण देवबाप्पाने म्हणणं ऐकलेलं आहे आणि मला असं वाटतं जसे आपल्याला त्याच्या आगमनाची इच्छा असते त्याच प्रमाणे त्यालाही असं वाटत असतं की त्याने आपल्या घरी स्वच्छतेत आणि व्यवस्थित यावं. त्यामुळे कदाचित त्यानेही माझं म्हणणं पटकन ऐकलं आणि आज ऊन पडलेलं आहे. त्यानंतर मी दिदू आणि मनू दोघांच्याही मदतीने इथे भांडे घासायला सुरुवात केली. मी भांडे घासत होते तोपर्यंत मी दिदू मनूला सांगितलं की मला फक्त डबे रिकामे करून द्या आणि ते किचनमध्ये मला आणून द्या, कारण की लवकरात लवकर डबे सुकणं खूप महत्त्वाचं होतं आणि स्टीलचे डबे तर लवकर वाळतात पण बरण्या ज्या असतात ना त्या लवकर वाळत नाही, त्यामुळे मग मी खूप घाई करत होती. अर्धे भांडे घासून झालेले आहेत आणि अर्धे अजून पडलेले आहेत आणि त्याच्यात वातावरण गेलं बदलून, त्याच्यामुळे भरपूर असं टेन्शन आलं आहे. ठीक आहे, नाही जरी म्हणजे ऊन नसलं आणि नुसती हवा जरी असली तरी चालेल, नाहीतर मग काय करूया टॅरेसवरनं ते भांडे सगळे खाली आणून घेईल आणि 2 ते 3 कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घेईल, कारण त्याशिवाय आता पर्याय नाही आहे. पण तेवढ्यात दिदू म्हणून म्हटले की भूक लागलेली आहे, त्यामुळे मग म्हटलं चला पहिले जेवण करूया, कारण की लेकरांना उपाशी राहू देऊन काही काम करण्यात अर्थ नाही आहे. त्यामुळे मग चलो पहिले खाना खाते. तेवढ्यासाठी आज खिचडीचा कुकरच लावलेला होता, बाकी तर काही बनवलं नाही, पण खिचडी एक बनवून ठेवली, कारण की हे बघा हे असं सगळं इथे पसारा वगैरे पडलेला आहे आणि आमच्या माकडूला भूक लागलेली आहे. आपल्या कामांमध्ये रोजच्या घरचे जे कामं असतात कपडे भांडे याची गडबड होते, म्हणून सगळ्यात आधी उठून आधी ते आवरून घेतलं आणि नंतर हा सगळा पसारा काढलेला आहे. पण जे व्हायचं ते होतंच, बराच उशीर पण झालेला आहे आणि अजून ऊन नसल्यामुळे थोडंसं मनात अशी धाकधूक व्हायला लागली, टेन्शन आलं आहे. ऊन राहिलं असतं ना तर भांडे लवकर वाळले असते आणि मग पटापट खाली आणता आले असते, पण आता नेमकं असं झालेलं आहे की ऊनच नाही आहे, हवा आहे, जर हवेने सुकले तर ठीक आहे, मग खाली आणून 2-3 कपड्यांनी चांगलं व्यवस्थित कोरडे करून आपण सामान भरून घेऊ. पावसाने एवढी डेंजरस फजिती केलेली आहे की तुम्हाला काय सांगावं. एकदा बाहेरचं पहिले वातावरण दाखवते आणि मग बघा की किती हाल केलेत पावसाने. बघा किती पाऊस भरून आलेला आहे. 5-10 मिनिटासाठीच आला, पण त्याने इतकं पळवलं की आम्ही टॅरेसला जेवढे भांडे वगैरे टाकलेले होते ते पावसाचं वातावरण बघूनच आम्ही खाली, विनाकारण धावपळ नको बुवा म्हणून मग आम्ही काय केलं, पावसाचे शिंतोडे येण्याच्या आधीच सगळं सामान आधी खाली आणून ठेवलं. तुम्हाला एकदा दाखवते मी की पसारा कसा झाला आहे आणि किती चाललं आहे की पोरांनासुद्धा कामाला लावलं. आम्ही सर्व भांडे वर पुसायला सुरुवात केलेली होती आणि तेवढ्यात पावसाचं इतकं वातावरण दाटून आलं की सगळे आणले तसे कॉटवर टाकले. आणि हे बघा, या चिल्लर पार्टीलसुद्धा अक्षरशः डबे भरायच्या कामाला लावावं लागलं. ती प्रचंड गडबड झाली की काय सांगावं तुम्हाला. इथे पाठीमागे दाखवते मी माझ्या की अर्धे भांडे लावले गेलेले होते आणि अर्धे डबे वगैरे पण भरले गेले होते. पण एक 5 मिनटासाठीच इतकं पावसाचं वातावरण झालेलं होतं, असं वाटलं की आत्ता पडेल. आणि त्यामुळे मग गडबडी गडबडीमध्ये पहिले पळालो आणि हे सगळं बघा असं कॉटवरच सगळा पसारा मांडून ठेवला. सगळे ते भांडे कुंडे पहिले जमा करून आणले. ऑलमोस्ट एवढं लावलं गेलेलं होतं, हे वरचं पण सगळं काढून झाडं झूड करून वगैरे सगळं झालेलं होतं. पण पावसाने शेवटी इतकी स्पीड पकडायला लावली की सांगायलाच नको, पळलो एकदम. आणि हे इथे असं ताटं वगैरे सगळे लावून झाले, एवढं अर्ध रॅक झालं आहे आता. आता थोडेच भांडे राहिलेले आहेत. तर फ्रेंड्स, 6 ते 7 तासाच्या मेहनतीनंतर हे बघा सगळं भांडे वगैरे व्यवस्थित लावून झाले. मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेराने छान दाखवते. हे असं सगळं किचन व्यवस्थित स्वच्छ सुंदर आणि मस्त असं लावून झालेलं आहे. हे खाली देवबाप्पाचं जरा राहू दिलेलं आहे, ते ज्या दिवशी गणपती येतील त्याच्या 1-2 दिवस आधी सगळं क्लीन करून घेतलं जाईल. फक्त तेवढा एक कप्पा राहिलेला आहे, पण बाकी जे मेन भांड्यांचं होतं तर ते आज व्यवस्थित आणि स्वच्छ असं छान करून घेतलेलं आहे. बघा कसं प्रसन्न वाटतंय, खूप बरं वाटतंय. बरंच धूळ माती घाण सगळी घरातली निघून गेलेली आहे आणि डबे पण असे चमकायला लागले, त्यामुळे खूप मनाला समाधानी वाटते. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की किचन कसा वाटला. प्रत्येक गृहिणीसाठी किचन हा फार महत्त्वाचा पार्ट असतो, कारण की तिच्या लाईफमधला सगळ्यात इम्पॉर्टंट हिस्सा म्हणजे किचन असतो आणि तिच्यासाठी ती गोष्ट म्हणजे तिची लक्ष्मी असते. आणि तो जर स्वच्छ नसेल, खराब असेल, तिथे जर कधी अस्वच्छता असली तर खरंच मन लागत नाही. त्यामुळे मला तर खरंच अजिबात आवडत नाही किचन घाण ठेवायला. पण आत्ता ज्या वेळेला हे असं इतकं चकचकात झालेलं आहे तर तुम्हाला खरं सांगते, काम करताना खूप वाटतं बरं का, कधी होईल कसं होईल बरं. आज तर तुम्हाला सांगितलं जसं वातावरणाचं हे नव्हतंच, त्यामुळे जरा टेन्शन आलेलं होतं. पण आता हे जेव्हा एवढं स्वच्छ सुंदर असं चमचमत आहे ना, तर खरंच खूप भारी वाटतंय. असं वाटतं चला थकवा अजिबात आलेला नाही आहे, सगळा स्ट्रेस निघून गेलेला आहे, हे सगळं साफसफाई आणि छान बघून आणि मस्त वाटतंय. तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं सगळं आमची साफसफाई किंवा किचन कसं वाटलं, माझा भांडे ठेवण्याची पद्धत कशी वाटली. जर आवडली असेल तर नक्कीच सांगा. मी तुम्हाला भेटते पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.